महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर amit shah कामाला लागलेत. त्याच तयारीचा एक भाग म्हणजे एकवीस जुलै रोजी पुण्यात भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाला केंद्रीय नेते amit shah यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी केलेल्या भाषणात महाविकास आघाडीला लक्ष्य केलं. टीका करतानाच त्यांनी कसाबच्या मटण बिर्याणीचा मुद्दा उकरून काढला. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना amit shah यांनी म्हटलं की स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचा वारस म्हणून घेणारे उद्धव ठाकरे मुंबईवरील सव्वीस अकराच्या हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्या लोकांसोबत बसले आहेत. पण amit शहांच्या या टीकेमुळे भाजपचीच कोंडी झाली आहे. कारण कसाबने मटण बिर्याणीची खरंच मागणी केलेली का? या मटण बिर्याणीचा वाद आणि त्यामागील सत्य काय आहे याबद्दल सव्वीस अकरा हल्ल्याच्या खटल्यातील विशेष सरकारी वकील ujwal nikam यांनी LagavBattiला दिलेल्या मुलाखतीमध्ये काय खुलासा केला ते पाहूयात.
बिर्याणी खाऊ घालणारा अ, वकील म्हणून तुमच्यावरती टीका होते.
मी काही स्वयंपाकी नाही की बिर्याणी खाऊ घालायला. प्रश्न असा होता, कसाबने मटन बिर्याणी दिली होती का, मागितली होती का, हे दोन प्रश्न आहे. मी हा नॅरेटिव्ह कधीच चालवला नाही की कसाबला मटन बिर्याणी खातोय म्हणून. मी नॅरेटिव्ह काय चालवला, कसाबने मटन बिर्याणीची मागणी केली. आज कसाब जिवंत नाही, त्याच्यामुळे मेलेल्या माणसाबद्दल काही जास्त बोलता येत नाही. परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की ज्या वेळेला आपल्या देशातील काही लोकांनी कसाबकरता सहानुभूतीचा गळा आवळायला सुरुवात केली होती की तो एक फूट सोल्जर आहे, मेहनत देखील, तेव्हा मी पुढे सांगितलं कसाबने मटन बिर्याणीची मागणी केली. आता हे सांगितल्यानंतर ती शहनिशा कोर्टात देखील झाली होती. कोर्टाने हा प्रश्न कसाबलाही विचारला होता. कसाबने त्याच्यावरती काहीच उत्तर दिलं नाही. कसाबच्या वकिलांनी देखील हा मुद्दा उपस्थित केला होता. आणि मग आता असं आहे की नॅरेटिव्ज काही वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी सेट करावं लागतात. त्याच्यामध्ये हा एक नॅरेटिव्ह त्यावेळेला चालला होता दोन हजार आठला, त्याच्यानंतर काही नाही.
या व्हिडिओमध्ये वकील ujwal nikam यांनी झालेल्या प्रकरणाबाबत खरं काय ते सांगितलं. हेच नाही तर याआधीही दोन हजार पंधरामध्ये त्यांनी याबाबत खुलासा केलेला. अजमल कसाब याने तुरुंगात असताना कधीही मटण बिर्याणी मागितली नव्हती, केवळ जनतेचे लक्ष वेधून घेण्यासाठीच मी तसं म्हटलं होतं, असा खुलासा सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या खटल्यातील विशेष सरकारी वकील ujwal nikam यांनी केलेला. तसंच अलीकडेच ujwal nikam माझा कट्टामध्ये आलेले तेव्हा त्यांनी पुन्हा कसाबच्या विषयावर भाष्य केलं. तोच व्हिडिओ काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी ट्विट केलाय. त्या व्हिडिओत निकम म्हणतात की अजमल कसाब विरोधात कोर्टात खटला सुरू होता तेव्हा एका सुनावणीवेळी मी कसाबने मटण बिर्याणीची मागणी केल्याचे कुठेही म्हटलेलं नाहीये.
मी कोर्टात केवळ कसाबने मटण बिर्याणीची मागणी केली का असा प्रश्न विचारला. त्यानंतर तत्कालीन विरोधी पक्ष आणि प्रसारमाध्यमांनी कसाबने तुरुंगात मटण बिर्याणीची मागणी केल्याची बातमी पसरवली. तत्कालीन विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही कसाबसारख्या क्रूर दहशतवाद्याने मटण बिर्याणी मागितली असे सांगत रान उठवलं, पण यामध्ये काहीही तथ्य नसल्याचे ujwal nikam यांनी स्पष्टीकरण दिलेलं. हाच धागा पकडत काँग्रेसचे नेते amit shah आणि भाजपवर टीकेची राळ उठवली आहे. amit shah यांनी केलेलं स्टेटमेंट काँग्रेस पक्षाकडून व्हायरल केलं जात आहे.